नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा अग्रिमचा जो पंचवीस टक्के पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर मग तो कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे आणि त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे पात्र ठरलेले आहेत आणि त्या जिल्ह्यांना हेक्टरी किती मिळणार आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. म्हणजेच बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर मग आता हेच नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने नुकसान भरपाईही जाहीर केलेली आहे आणि ते राज्य सरकारने मंजूरही केलेलं आहे. तर मग त्यामध्ये कोणकोणती जिल्हे समाविष्ट आहेत आणि त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळे हे अग्रिमच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरण्यात आलेले आहेत. तर मग आता या नांदेड जिल्ह्यासाठी सोयाबीन असेल, उडीद असेल, कापूस असेल, मूग असेल आणि ख अग्रिम खरीपाची ज्वारी असेल, तर ही जी सर्व पिके आहेत तर ही सर्व पिकांसाठी खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दोन नंबरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास महसूल मंडळे हे सरसकट पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि जे उर्वरित महसूल मंडळे आहेत तर ते उर्वरित महसूल मंडळांना त्यांनी केलेला वैयक्तिक क्लेम हा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता त्यानंतर तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल आणि कापूस या दोन्ही पिकांसाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता चा चौथा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळे हे सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळे हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले असून यामध्ये सरसकट पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल हे सर्वच्या सर्व पिके खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळे हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काहीच महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर काही मंडळे म्हणजे जी मंडळे वैयक्तिक क्लेमसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे तर त्या मंडळांना वैयक्तिक क्लेम मिळणार आहे आणि काही महसूल मंडळांना हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वीस ते पंचवीस महसूल मंडळांमध्ये अग्रिमची अधिसूचना ही निघू शकते आणि उर्वरित जी काही मंडळे राहतील तर त्या मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या मंडळातील शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पात्र आहेत. म्हणजे सर्वच्या सर्व महसूल मंडळांमध्ये अग्रिमची अधिसूचना ही निघू शकते. तर मित्रांनो त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण चव्वेचाळीस महसूल मंडळे हे अग्रिम पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी पीक विमा मंजूरही करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. मित्रांनो आता सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस महसूल मंडळांमध्ये सरसकट अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा हा पात्र ठरवण्यात आलेला आहे. आणि जे काही इतर महसूल मंडळे उर्वरित महसूल मंडळे असतील तर त्या उर्वरित महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा पंचवीस टक्के पीक विमा हा तेथे मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये नव्वद महसूल मंडळांपैकी चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून अग्रिमची अधिसूचनाही निघू शकते आणि जी काही उर्वरित जी काही उर्वरित महसूल मंडळे आहेत तर उर्वरित महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या शेतकरी बांधवांना मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील नाशिक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना ही निघू शकते आणि जे काही महसूल मंडळे उर्वरित राहिलेले राहतील तर त्या उर्वरित महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. तर नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो वैयक्तिक क्लेम ज्या शेतकरी बांधवांनी वैयक्तिक क्लेम केलेला आहे तर त्या वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या शेतकरी बांधवांना म्हणजेच नागपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर मित्रांनो आता एकंदरीत जर आपण विचार केला आणि वैयक्तिक क्लेम म्हणजे काय तर मित्रांनो आता आपलं जे काही शेतामध्ये नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानाची बहात्तर तासांच्या आत जे शेतकरी बांधव क्लेम करत असतात म्हणजे पीक विमा क्लेम हा भरत असतात तर ते शेतकरी बांधव वैयक्तिक क्लेम पीक विम्यासाठी पात्र ठरत असतात. म्हणजेच आता वैयक्तिक क्लेमचा जर आपण विचार केला तर वैयक्तिक क्लेम कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे तेही आपण जाणून घेऊया. तर यामध्ये नाशिक जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, अकोला असेल, वाशिम जिल्हा असेल आणि त्यानंतर सोलापूर जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, ही जी काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी बहात्तर तासाच्या आत ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या पीक विम्याचा क्लेम म्हणजे क्लेम केलेला आहे तर त्या सर्व शेतकरी बांधवांना या जिल्ह्यातील त्या सर्व शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस अग्रिमचा पीक विमा म्हणजे अग्रिमचा पंचवीस टक्के खरीप पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना तो मंजूर झालेला आहे आणि त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचनेनंतरच हा अग्रिमचा पीक विमा हा मंजूर केला जातो. तर मित्रांनो, आता यामध्ये जिल जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती, अकोला ही जी काही महसूल मंडळे आहेत, सॉरी जिल्हे आहेत, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, नागपूर ही जी काही जिल्हे आहेत ही सर्वच्या सर्व जिल्हे ही पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेसाठी सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेले आहेत. कारण मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.